नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल, म्हणजेच महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 4500 रुपये या हप्त्याबद्दल. आणि मित्रांनो, हा हप्ता कोणत्या महिलांना मिळालेला आहे आणि कोणत्या महिलांना अजूनपर्यंत या हप्त्याची वाट पाहावी लागेल याबद्दल देखील आपण चर्चा करणार आहोत. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करणे विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन शेतकरी योजना, सरकारी योजना तसेच GR विषयी चर्चा करत असतो. तर चला मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील की या योजनेचा लाभ आपल्याला अधिकाधिक घ्यायचा आहे. आम्ही सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेराच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत, याचाही उल्लेख मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करते.
तर मग मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आणि जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुम्ही तेही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर मग मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन टॉपिक किंवा विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.